आपल्या अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा भागातल्या अनेक मुली काही आदिवासी समाजातल्या आहेत, त्या प्रशिक्षण घेऊन इंडिगोमध्ये, एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम करतात. Low aim is crime. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलामुलींना उत्तम शिक्षण आणि उत्तम कौशल्य हे कसं मिळेल याकरता विविध योजना करण्याची आवश्यकता आहे. सरसकट शाळा, कॉलेज आणि आश्रमशाळा आमदारांना आणि आमदारांच्या बरोबरच्या लोकांना वाटणं हा धंदा करू नका. मी पण वाटल्या माझ्या काळामध्ये पालकमंत्री असताना, पण मी त्यांना सांगितलं की इमानदारीने काम करा, मुलांना चांगलं शिकवा, चांगलं अन्न द्या आणि आपल्या भविष्यात आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे याची काळजी घ्या आणि मग दोन पैसे तुम्ही कमवा. पण तुम्ही सगळेच पैसे आपल्या पोटात घालाल आणि आदिवासी विकासाच्या गप्पा कराल असं नाही जमणार. तुम्ही चांगलं कामही केलं पाहिजे, मुलांनाही शिकवलं पाहिजे आणि त्यांना उत्तम नागरिक पण बनवलं पाहिजे.